श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर मित्रमैत्रिणींनो, आजचा आपला व्हिडिओ असा आहे की आले उद्या तीस डिसेंबर वार सोमवारला आलेली आहे सोमवती अमावस्या. तर आपल्याला या दिवशी आपल्याला एका ठिकाणी संध्याकाळच्या वेळी हा दिवा लावायचा आहे आणि त्या दिव्यामध्ये ही अत्यंत प्रभावशाली वस्तू आपल्याला आवर्जून टाकायची आहे. तर त्याबद्दलची माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. सोमवती अमावस्येच्या दिवशी या शुभ दिवशी दिव्यात कोणती पवित्र वस्तू टाकावी ज्यामुळे आपल्या घरातील दुःख, चिंता आणि दरिद्री, गरिबी, संकटे निघून जाईल आणि सुख समृद्धी भरभरून येईल. सोमवती अमावस्या हा दिवस अतिशय खास मानला जातो. हा दिवस आपल्या जीवनातील नकारात्मकतेला दूर करण्यासाठी आणि आपल्या घराला सुख शांतीने भरभरून टाकण्यासाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो. याच दिवशी आपण जो दिवा लावतो तो देवांना अर्पण केला जातो आणि यामध्ये योग्य ती वस्त्रे किंवा सामग्रीचा उपयोग केल्याने घरातील दुष्ट फल, अडचणी, विघ्ने दूर होतात. सोमवती अमावस्या आणि दिव्यांचं खूप महत्त्व आहे. सोमवती अमावस्या म्हणजे काय? तर सोमवती अमावस्या अशा अमावस्येचा दिवस जो सोम जी अमावस्या सोमवार येते ती अमावस्या सोमवती अमावस्या म्हणून ओळखली जात असते. हा दिवस दिवस विशेषतः धार्मिक महत्त्वाचा समजला जातो, कारण आध्यात्मिकदृष्ट्या हा चंद्र व सूर्य यांच्यामधील संयोगाचा एक विशिष्ट प्रभाव असतो. अशा वेळी केलेली पूजा, सेवा, उपासना, आराधना आणि दीपदान हे फार फल फलदायी मानलं जातं. अंधाराला नष्ट करणारा दिवा, दिव्यातील पवित्र प्रकाश म्हणजेच आपल्या घरातील अंधकार अर्थात दुःख, आर्थिक संकट, दारिद्र्य, गरिबी, इडापिडा, नजरदोष ह्या हा करणे असा याचा अर्थ समजला जातो. हा दिवा प्रज्वलित करण्यामागील उद्देश असा आहे की आपल्या मनातील व घरातील जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती नष्ट होऊन एक नवीन सुरुवात व्हावी आणि आपल्या आयुष्यामध्ये प्रकाश निर्माण व्हावा यासाठी आपल्याला या दिव्यामध्ये काही महत्त्वाच्या अत्यंत प्रभावशाली वस्तू आवर्जून टाकायच्या आहे. तर दिव्यामध्ये कोणती वस्तू टाकावी आणि दिवा कशा प्रकारे आपल्याला प्रज्वलित करायचा आहे, दिवा कुठे लावायचा आहे याबद्दलची माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर मी तुमच्याबरोबर आज जी माहिती सांगणार आहे, ज्या वस्तू सांगणार आहे त्यापैकी तुम्हाला जी वस्तू शक्य होईल ती वस्तू तुम्हाला एक जरी तुम्ही त्या दिव्यामध्ये टाकली तरी देखील चालणार आहे. तर सर्वात प्रथम आपल्याला उद्याच्या दिवशी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद, काळे तीळ आणि गुलाबजल, गुलाबाच्या पाकळ्या टाकून आपल्याला स्नान करायचं आहे. आपला जो मुख्य मेन दरवाजा आहे तो स्वच्छ करायचा आहे, उंबरठा स्वच्छ करायचा आहे. उंबऱ्यावरती आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे, उंबरठ्याचं पूजन करायचं आहे. त्याचबरोबर आपला मुख्य जो मेन दरवाजा आहे त्याला उद्याच्या दिवशी अकरा आंब्याच्या पानांचं तोरण लावायचं आहे. तर अकरा आंब्याच्या पानांचं तोरण कशा पद्धतीने लावावा याबद्दलचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी कालच अपलोड केलेला आहे. ज्यांनी बघितला नसेल त्यांनी आवर्जून आपल्या चॅनलवरती मी शेअर केलेला आहे तो व्हिडिओ बघू शकता. तर तिळाचं तेल हे अत्यंत पवित्र आणि शुभ मानलं जातं, त्याला शुद्धतेचं प्रतीक समजलं जातं. या तेलाचा दिवा लावल्याने जीवनातील अडथळे दूर होतात. तर कसं वापरायचं? दिव्यामध्ये तिळाच्या तेलाचा उपयोग करण्याने हे दिव्य कोणत्याही देवस्थान देवस्थानासमोर, वडाच्या झाडाखाली किंवा कुत्र्यांच्या वास्तूसमोर ठेवणे अतिशय हा दिवा ठेवणे, प्रज्वलित करणे शुभ मानलं जातं. घरातील दारिद्र्य दूर होते, आर्थिक समृद्धी वाढते. आता कापूर, कापूर दारिद्र्य आणि वाईट ऊर्जेचं संहारक मानलं जातं. कसं वापरायचं आहे बघा. संध्याकाळी पूजेच्या वेळी तुमच्या दिव्यात कापूर अर्पित करायचा आहे. म्हणजे आपण जेव्हा दिवा प्रज्वलित करतो तर त्यावेळी आपल्याला एक भीमसेनी कापडा कापुराचा तुकडा टाकायचा आहे आणि तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. यामुळे घरातील वाईट शक्ती, नजरबाधा नष्ट होते आणि वातावरण प्रसन्न आणि शुद्ध सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये संचार करते. आता हळद, तर हळद आणि कुंकू, हळदी आणि कुंकवाला खूप महत्त्व आहे. हे सौभाग्य आणि समृद्धीचं प्रतीक मानलं जातं. तर आता हे आपल्याला कशा पद्धतीने टाकायचं आहे? दिव्यात एक लहान चमचा भरून हळद किंवा चिमूट भरून हळद आणि कुंकू आपल्याला टाकायचा आहे आणि मोकळ्या वातावरणामध्ये हा दिवा आपल्याला व्यवस्थित, तो दिवा विज हवेने विझणार नाही अशा ठिकाणी आपल्याला ठेवायचा आहे. शक्यतो ईशान्य कोपरा आपल्याला घ्यायचा आहे किंवा पूर्व दिशा आपल्याला घ्यायची आहे. तर आता नवरा बायकोंच्या संबंधातील सौहार्दतेत सुधारणा व्हावी म्हणजे जर नवरा बायकोंचे सतत भांडणे होत असतील, कटकटी होत असतील, त्यांचं एकमेकांशी पटत नसेल, त्यासाठी तुम्हाला हा उपाय आवर्जून करायचा आहे. आता तुळशीचं पा पानांचं महत्त्व बघूया की तुळशीला एवढं पवित्र आणि शुभ का मानलं जातं. तुळशी माता ही घरातील वाईट गोष्टी दूर करते. दिव्यात काही तुळशीची पानं आपल्याला ठेवायची आहे आणि दिवा प्रज्वलित करायचा आहे. घरातील नकारात्मक ऊर्जेचा यामुळे नाश होतो आणि देवी देवतांचा कृपा आशीर्वाद अखंड आपल्याला प्राप्त होत असतो. त्याचबरोबर चिमूटभर चंदन पावडर आपल्याला टाकायची आहे. चंदन हे अत्यंत शुभ आणि महत्त्वपूर्ण मानलं जातं. त्याच्या सुगंधाने मन प्रसन्न होतं. आणि कसं वापरायचं आहे बघा आता हे चंदन पावडर. तर दिवा लाईट करण्याआधी आपल्याला चिमूटभर चंदन त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे टाकायचं आहे आणि दिवा प्रज्वलित करायचा आहे. यामुळे कुटुंबातील क कलह थांबतो, शांतता व समाधान प्राप्त होतं. आता समोरची वस्तू म्हणजे गूळ. गूळ गोडवा आणि समृद्धीचं प्रतीक मानलं जातं. तर आता गूळ गूळ दिव्यात ठेवा किंवा ते ऊर्जेसाठी अर्पण करायचं आहे. म्हणजे आपण ज्या दिव्याला नेहमी आपल्याला आसन द्यायचं असतं, तर आपण जे आसन देतो ती प्लेट असते, तर त्या प्लेटमध्येही तुम्ही एक गुळाचा खडा ठेवू शकता. त्यामुळे आपल्या घरातील नैराश्य नष्ट होतं आणि कुटुंबातील प्रेम सामंजस्य हे वाढत जातं. आता पाण्याचा दिवा कसा, तर बघा जर शक्य असेल तर दिव्यात थोडंसं पाणी मिसळून आंघोळ घातलेल्या पाण्याचाही उपयोग तुम्ही करू शकता. आता आंघोळ घातलेलं पाणी म्हणजे आपण जे देवांना स्नान घालतो तर त्यातील अगदी थोडंसं आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि ते दिव्यामध्ये आपल्याला दोन थेंब टाकायचं आहे. यामुळे मानसिक शांती मिळते आणि घरातील आर्थिक स्थितीत ही स्थिरता येते. आर्थिक स्थिती म्हणजे आपल्याला ज्या काही पैशाविषयीच्या अडीअडचणी असतात, आपण म्हणजे खूप प्रमाणामध्ये कष्ट करतो, मेहनत करतो, परंतु तरीही आपल्याकडे पैसा येत नाही किंवा आला तरीही तो या ना त्या कारणाने खर्च होतो. तर त्यासाठी आपल्याला हा उपाय आवर्जून करायचा आहे. आता दिवा लावण्याची दिशा कोणती आहे बघा, उत्तर पूर्व कोपऱ्यात किंवा देवघरात तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर ज्यांच्या घरामध्ये पैसा येतच नाही किंवा आले पैसा येतो परंतु तो घरामध्ये स्थिर राहत नाही, आला तरी या ना त्या कारणाने खर्च होतो किंवा पैसा येण्याच्या अगोदरच आपण ठरवून टाकत असतो की हे आलं की मी ते करणार आहे, असं आपण ठरवून ठेवलेलं असतं, म्हणजे तो पैसा त्या ठिकाणी खर्च होतो. तर अशासाठी आपल्याला उद्या सायंकाळच्या वेळी आपल्याला उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. उंबऱ्यावरती आपल्याला पाच पाच बोटं उठवायची आहे, लावायची आहे हळदी कुंकवाची आणि आपल्या उंबऱ्यावरती फुलं ठेवायची आहे. त्यानंतर दोन्हीकडनंही आपल्याला तुपाचा, शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. ज्यांच्याकडे शुद्ध गाईचं तूप नसेल त्यांनी म्हशीचं घेतला तरी देखील चालणार आहे. त्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे आणि दोन्ही कडनंही आपल्याला दोन दोन लांब वाती टाकून हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यामध्ये आपल्याला दोन फूल असलेल्या लवंगा टाकायच्या आहे आणि दोन वेलची टाकायच्या आहे. असा दिवा आपल्याला आपल्या मुख मुख्य जो मेन दरवाजा आहे, उंबरठा आहे, तर त्या उंबऱ्यावरती माता लक्ष्मीसाठी आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. सोबतच तुमच्या मनातील दिवा पण संध्याकाळी प्रज्वलित केल्याच्या नंतर आपल्याला दिव्याला नमस्कार करायचा आहे. उंबऱ्यावरती हात ठेवून नमस्कार करायचा आहे आणि आपल्याला माता लक्ष्मीला आवाहन करायचं आहे की मी तुझ्या स्वागतासाठी तयार आहे आणि तू माझ्या घरी अखंड स्वरूपात लक्ष्मी नारायणासोबत निवास कर आणि माझ्या घरामध्ये तुझं अखंड स्वरूपात स्थायी निवास असू दे, अशा पद्धतीने तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर आता दिवा प्रज्वलित करताना कोणता मंत्र आपल्याला पठन करायचा आहे, तर ओम दीपज्योती परब्रह्म दीपज्योती जनार्दन दीपो हरतु मे पाप दीप ज्योती नमोस्तुते हा मंत्र तुम्हाला पठन करायचा आहे. मंत्र परत एकदा सांगते, व्हिडिओ पॉज करत करत तुम्ही लिहून घ्या. ओम दीपज्योती परब्रह्म दीपज्योती जनार्दन दीपो हरतु मे पाप दीप ज्योती नमोस्तुते हा मंत्र आपल्याला किमान अकरा वेळा पठन करायचा आहे. ज्यांना शक्य नसेल त्यांनी एक वेळा केला तरी देखील चालणार आहे. त्यानंतर तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचं पठन करायचं आहे. माता लक्ष्मीच्या मंत्राचं पठन करायचं आहे. दिवसभर कुणाची निंदा नालस्ती करायची नाही आणि अमावस्येच्या दिवशी शक्यतो आपल्याला परान्न घ्यायचं नाही, घरामध्ये मांस मच्छी वगैरे आपल्याला करायचं नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला हा दिव्याचा उपाय करायचा आहे. दिवा हा अंधार पडायच्या आधी लावायचा आहे, म्हणजे आपल्याला प्रदोष काळामध्ये दिवा प्रज्वलित करायचा आहे. प्रदोष काळ म्हणजे साडेसहा वाजता आपल्याला दिवा प्रज्वलित करायचाच आहे. ज्यांना शक्य असेल त्यांनी या दिवशी, उद्याच्या दिवशी सोमवती अमावस्येला गाईला गुळ खोबरं खाऊ घाला किंवा गरजू लोकांना कपडे, अन्नदान द्या. वडाच्या झाडाची पूजा करा, वडाच्या झाडाला एकशे आठ प्रदक्षिणा करा किंवा पिंपळाच्या झाडाला एक लोटा जल अर्पण करा. त्यामुळे देखील आपला पितृदोष कमी होतो. आणि पवित्र जलाचा उपयोग केल्याने गंगाजल किंवा कोणत्याही पवित्र जलाने घराचा कोपरा आपल्याला पुसून घ्यायचा आहे, स्प्रे करायचा आहे. यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होते. तर जर तुम्ही ही आपल्या ज्या ह्या छोटे मोठे उपाय केले, सेवा केल्या, अमावस्येला असे छोटे मोठे काही उपाय तोडगे जर आपण केले तर तुमच्या जीवनातील दुःख, दारिद्र्य आणि नकारात्मक ऊर्जा ही नक्कीच दूर होईल आणि तुमच्या घराला सुख, समृद्धी, समाधान आणि शांतता घरामध्ये भरभरून येईल. हे अतिशय सोपं आहे, परंतु ज्यांची श्रद्धा आहे त्यांनीच उपाय करा, ज्यांची श्रद्धा नसेल त्यांनी नाही उपाय केले तरी देखील चालणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.